नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण आपल्याकडं ब्लाऊज पीसमधून बघा असे छोटे छोटे तुकडे उरत असतात, त्यापासून आपण सुंदर असं डिझायनर उशीचा कवर बघणार आहोत, कुशन कवर. सध्या कसा बनवते तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा तुम्ही कुठली पण साईज घेऊ शकता, तुम्हाला मोठी छोटी पाहिजे असेल तर. या ठिकाणी बघा मी 8 इंच लांब बघा इथे मी 8 इंच घेतलेला आहे. तुम्ही साईज तुमच्या आवडीनुसार कुठली पण घेऊ शकते. या ठिकाणी बघा 8 8.5 इंच तुम्ही घेऊ शकते. मग या पद्धतीने आपण असे दोन चौकोन कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला मोठं पाहिजे तुम्ही मोठं सुद्धा करू शकता. बघा हा एक चौकोन कट करून घेतला आपण. दुसरीकडे बघा माझा हा कलरचा कापड आहे, तुम्ही हा घेत आहे, तुम्ही प्लेन जरी घेतला तरी चालू शकतो. या साईजचा आपण दुसरा सुद्धा कट करून घ्यायचा आहे. हो तर फॅन बंद कर रे. बघा या पद्धतीने आपलं कट करून घेतलं आहे. तुम्हाला नंतर दाखवतो त्याला मशीनवरती कसं हे करायचं ते. त्यामध्ये काय झालं होतं, जो माझा मेन व्हिडिओ होता ना तोच काय माहिती कसं काय कट होऊन गेला, हे तर व्हिडिओ स्टॉप होऊन गेला होता. नंतर तुम्हाला मी दाखवते आता छोटं कापड घेऊन कशा पद्धतीने मी कटिंग करून असं शिवलं होतं ते. या ठिकाणी बघा छोटेसे दोन पीस घेतले ते मी, जसे आपण 8-8 इंच घेतले ना तसे दोन छोटे घेतले. बघा आपल्या दोन्ही साईडने बघा दोन कुठल्याही दोन कडेने शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आता बघा इथं कडाईला शिलाई मारून घ्यायची आपण डबल डबल. नंतर मध्यभागी बघा असं टेपने हे करून ना तिरकस आपण कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर व्हिडिओ माझा कट झाल्यामुळे तुम्हाला हा दाखवत आहे मी डिझाईन, तुम्हाला ते उशीचा कवर पण दाखवते कसं झालं तयार तो पण. बघा या पद्धतीने आपले असे भाग तयार होतात. आता आपण बघा एकावरती एक असं ठेवायचे आहे व्यवस्थित आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
बघा, आणि माझी पूर्ण मेहनत पाण्यामध्ये गेली, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवत आहे छोटासा व्हिडिओ हा मी. खूप सुंदर दिसत होता उशान कवर. बघा या पद्धतीने आपला असा पॅटर्न तयार होतो व्यवस्थित असा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे कुठलाही प्लेन कापड घ्यायचा आहे. तुम्ही इथं मी इथं बेडशीटचा कापड घेतलेला आहे, तुम्ही कुठला पण घेऊ शकता. आपल्याला काय करायचं आपला जो कवर तयार झालेला आहे त्याच्यापेक्षा आपल्याला 4 ते 5 इंच कापड वरती जास्त घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने तुम्हाला दाखवलं मी फक्त डेमो म्हणून. कट करून घेतल्यानंतर वरचा बघा आपण 4 ते 5 इंच आपण एक्स्ट्रा सोडला आहे, तिथून आपण कट मारून घ्यायचा आहे. त्या वरच्या पट्टीला आपल्याला फोल्ड करायचं डबल, एक शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथे बघा जो खालचा भाग आहे त्याला सुद्धा आपण बघा डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. हे फक्त तुम्हाला डेमो म्हणून दाखवत आहे, कारण दुसरा कवरचा आपला आहेत ना तो व्हिडिओ माझ्याकडून काय माहिती काय झालं त्याला आलाच नाही तो गॅलरीमध्ये. आता व्यवस्थित आपण बघा जो उशीचा कवर आपला तयार झाला आहे वरचा डिझायनर तो खाली ठेवून घ्यायचा आहे. व्यवस्थित आथरायचा असा वरचा भाग या पद्धतीने आपण ठेवायचा आहे. बघा फोल्ड केलेली बाजू खालच्या साईडनं असे एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे आपण, म्हणजे आपण आतमध्ये जो उशी ठेवू ना तो दिसणार नाही आपला. तर बघा या पद्धतीने आपल्याला ठेवून ना व्यवस्थित कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला मोठ्या कवरचं माप मी दाखवलंच होतं कसं घेतलं होतं ते. साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, छोटी किंवा मोठी. बघा आपण चौकोनमध्ये पूर्ण डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हा डेमो असल्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही. पलटी करून आपण आता उशी ठेवून घेऊ. तुम्हाला दाखवते मोठा व्हिडिओ पण मी पुढं. मोठी उशी बघू शकता किती सुंदर असा लुक आला आहे त्याचा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. बघा एकदम मस्तपैकी शोसाठी आपले हे कुशन तयार आहेत. धन्यवाद.